नमस्कार मित्रांनो, आज आपण गावाला आहोत. योगायोगाने थर्टी फर्स्ट आलेला आहे, तर थोडासा इकडे प्लॅनिंग झालेलं आहे. तर बघूया काय काय आपला थर्टी फर्स्टची तयारी. काय इकडे काय आहे?
चिल्ली,
चिली,
बिर्याणी
बिर्याणी,
आणि पोपटी.
पोपटी. वा, म्हणजे डबल पोपटी आपल्याला करायला भेटणार आहे. परत आपली एक पोपटी झालेली आहे आणि आज आज पण एक नवीन पोपटी आपल्याला करायला भेटणार आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा पुढे पुढे काय काय होतंय ते. आणि थोडंफार व्हेजचे पण आयटम असतील ना? व्हेजमध्ये काय?
व्हेजमध्ये व्हेज बिर्याणी,
व्हेज बिर्याणी आणि
व्हेज हे पनीर चिल्ली,
व्हेज पनीर चिल्ली. चला मग बघूया कसं काय आहे.
गुलाबजाम,
वा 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 वा, मजाच मजा आहे.
झूम नका करू असं वरून.
व्हेज बिर्याणी पण व्हेज बिर्याणीची पण तयारी जोरदार सुरू आहे. मटर, फ्लावर, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट रेडी होत आहे. चिकन फ्राय,
चिकन फ्राय ना.
चिकन चिल्ली, हे बिर्याणी बिर्याणीसाठी
बिर्याणी. काय काय टाकले?
दही आणि आला लसणाची पेस्ट, लिंबू मॅरिनेट करून ठेवून द्यायचं.
लिंबू. वा वा वा. इकडे व्हेज बिर्याणीची पण तयारी जोरदार सुरू आहे.
थोडं मटण.
वा वा वा, तयारी एकदम जोरदार सुरू आहे.
बस बस बस.
दिसली लॉलीपॉपची तयारी. काय
लॉलीपॉप
नाही, याची
लॉलीपॉप चिली
नाही नाही.
पोपटीची.
पोपटी. अच्छा, ही पोपटीची तयारी इकडे. काय काय घेतले त्यामध्ये?
आला लसणाची पेस्ट, मीठ, मसाला, दही, थोडासा लिंबू.
दही, दही. वा वा वा. परवाच आपली एक पोपटी झाली, आज आपल्याला नवीन पोपटी बनवायची आहे. बघू थोडंफार काय चेंजेस होतात का त्यामध्ये.
प्रत्येकाला आपली प्लास्टिकची ग्लास नेऊ पाण्याला.
कोशिंबीरची तयारी जोरदार सुरू आहे.
आणली नसेल तर मग असते आपल्याकडे.
इथे आपली चुलीवरची बिर्याणी होते. छानपैकी गरम पाण्यात आपण तूप सोडून घेतलेलं आहे. हम्म सोबत खडा मसाला सर्व टाकूया.
खडे मसाला, चाट मसाला, बिर्याणी,
बिर्याणी मसाला पण टाकलाय. तर तांदूळ टाकून घ्यायचे का लिंबू पिळून?
लिंबू टाकायचं.
असं लिंबाच्या फोडी केलेल्या आहे आपण. आणि मीठ टाकूया. राईस टाकायचा आता तांदूळ त्यामध्ये.
तांदूळ पण टाकून घेऊया. अरे थर्टी फर्स्टला सुट्टी नाही का?
नाही ना, नाही चालत ते.
का?
आम्ही काय, आमचा सुट्टी कधी असते? चैत्र महिन्यात पहिला दिवस.
दादा.
छानपैकी आपली बिर्याणी रेडी होणार आहे. मस्त थर्टी फर्स्ट एन्जॉय.
बिर्याणी.
चुलीवरची बिर्याणी.
स्वाद में दम.
हे बघा, कोणे पण आलेले आहेत. मेरा नंबर कब आएगा, मेरा नंबर कब आएगा. कुठं आवडते नक्कीच कमेंटद्वारे कळवा. छानपैकी नजारा आहे इकडे. मोकळी बघा किती आहे.
मस्तपैकी डोंगरच डोंगर आहे. वा, एक शिवराय तिथे.
यो अक्षरा, हा, अक्षरा.
काय करणार आज बिर्याणी का?
काय नाही पण टाइम आहे मला अजून. तू पिटे. चला तर मग अं, बिर्याणीसाठी आपण चिकनची फोडणी ना, चिकनची फोडणी देऊया. खडे मसाला टाकून घेतल्यात. कांद्याची पेस्ट केलेली ती टाकले. इकडे व्हेज बिर्याणीची सुरुवात आहे. सर्व भाज्या इकडे तळून घेत आहेत. हे काय उकडून घ्यायची काय? बटाटे ते उकडून घेतोय. आलं लसूण पेस्ट.
तल्याची कचरे आहेत.
काय?
तल्यातले कचरा कचरं हे आदिवासी लोक जास्त खातात.
अच्छा.
पाण्यामध्ये असतात.
हं, कच्चे घ्यायचे, कसे घ्यायचे?
चिखला चिखला हा चिखला मग त्याची वरती साला काढायच्या आणि खायची.
हा,
भाजून खाल्ली तरी चालतात, उकडून खाल्ली तर अजून गोड, कच्ची खाल्ली तरी अजून एकदम निसर्गाच्या सृष्टीमध्ये चांगले तो एकदम मस्त खाल्ले.
दाखव.
पौष्टिक आहार आहे, आदिवासी लोक जास्त खातात. औषधी असतात, तळ्यामध्ये असतात, तळ्यात
पाण्यातून
अच्छा.
गाल असतो चिखल, चिखलातनं
पाण्याच्या खाली
हा,
काढून खायची.
मला.
कांद्याची आपण, सॉरी, टमाट्याची पेस्ट केलेली ती टाकून घेऊया. अर्धी आपल्याला व्हेज बिर्याणीसाठी ठेवायची आहे.
तुम्ही बोलाल ना. लाल तिखट, अं, जिरा धना पावडर, बिर्याणी मसाला, हळद आणि काश्मीरी मिरची पावडर, हे सगळे याच्यामध्ये मिक्स करूया.
हं.
हा सुहाना बिर्याणी मसाला एक पॅकेट टाकूया, एक किलो.
एक किलोला एक पॅकेट.
हा, एक पॅकेट.
छानपैकी तेल सुटल्यावरती चिकन टाकून घेऊया. आपला चिकन एक नंबर झालेला आहे काम.
हा का?
थर लावून घेतोय आपण. थर म्हणजे हेच ना, डायरेक्ट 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 कोथमीर, पुदिना, कुरकुरीत केलेला कांदा
नाही. तिने इकडं अचानक म्हणजे असं ठरलं बिरलं.
आणि वरतून आपण राईस टाकू.
पंचवीस जण घरी जाऊन परत ये का मुऱ्या नाही ना, बघू आता इकडून किती पैसे होता ताई. काय बोलायचंय?
मग छानपैकी दम देऊन घेऊया.
ती नाही, ती केवढीची होती तेव्हा बघितली तेव्हा तू.
किती वेळ ठेवायचं? किती वेळ ठेवणार?
पंधरा ते वीस.
पंधरा वीस मिनिटाचा आपल्याला एक दम देऊया, तर आपली बिर्याणी ओके होऊन जाईल.
परत बोला, परत बोला, इकडे बघा.
तेलवण्याच्या पोरी आहेत, बरोबर तेलवणे ओळखतात.
प्रश्नच नाही. नाही, येडी येडी.
तुम्हाला पाणी आम्ही पाणी आणलाय ना,
ती येडी, ही पण येडी आहे. किती माणसं, किती माणसं काका. ए दीदी कुठे आहे दीदी?
आणलाय ना, याच्यामध्ये आला हो.
ही बघ दीदी.
हो, कुठून आला?
आपली बिर्याणी एकीकडे होते तिथपर्यंत पनीर चिल्ली आपण इकडे बनवून घेऊया. ती तयारी सुरू आहे.
काय
सोबत इकडे व्हेज बिर्याणी. वा, गडबड चालू आहे.
गडबड चालू आहे सगळ्यांचं. हे असं बोलता बोलता तुम्हाला हसायला नाही.
पाहू नका हो.
हा, आता नका का नका.
नाताल ना.
ए थांब, राहू दे.
परत गेलो ना आपण.
परत गेलो इथं थांबून एक पॅक मारायला गेलो, जेवलो कसं काय.
चला तर मंडळी, आपण फार्म हाऊसवर चाललोय. घरापासून एक दोन तीन मिनिटाच्या अंतरावरच आहे.
इथनंच ना?
तर थांबा पुढं गेट उघड.
इकडे फार्म हाऊसवर आपल्याला पोपटी पोपटी करायची आहे.
लॉक आहे का?
खिस्ती मीठ आहे.
पूर्ण अंधार आहे इकडे.
इथंच लावू का काका? इथंच लावू, इथंच लावू का?
किशोर, छान मस्तपैकी फार्म हाऊस आहे.
अंधार आहे पूर्ण. आपलं पपईचं झाड, कढीपत्त्याचं झाड, छान कढीपत्ता आलेला आहे याला. पेरू,
पायनॅपल.
अननस येतात नाही रे अननस, हा छोटे छोटे येतात दोन दोन.
एक एक दोन महिने ते हे सीडलेस निंबू, हे केळी,
हे लिंबू, हे केळ्याचं झाड
केळे पण आले मला वरती, केळे पण आता बाहेर
कुठे? हा या केळे. तर आपण चाललेलो आहे बांबुर्ड्याचा पाला गोळा करायला. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला, अरे बाबा, तिथं पपया पाडल्यात का पडल्यात?
पाहिलं ते पाहिजे झाड तो ना साहेब
अच्छा, मग या पिकतील का नाही?
नाही हिरे साहेब इथं होता ना झाड, तो तर म्हणजे नको म्हणतो काय
हम्म मागच्या पोपटीला पण आपण रात्रीचेच बांबुर्ड्याचा पाला गोळा केलेला.
बांबू टाका पाला डायरेक्ट डायरेक्ट बाग आहे बांबू बाग आहे डायरेक्ट डायरेक्ट बांबू बाग.
हम्म, बांबुर्ड्याची बाग.
भरपूर पाला आहे, शेतीची बांबरुड्याची म्हणलं तरी चालेल म्हणून.
चला तर मग ह्या वर्षातली आपली दुसरी पोपटी, सॉरी दुसरी नाही तिसरी. आधी सुरुवातीची झालेली आणि शेवटच्या दोन दिवसाच्या या दोन, एक दोन दिवसामध्ये आमच्या ही आमची दुसरी पोपटी सर्व टाकून झालेले. हे काय मीठ,
खड्याचा मीठ आहे.
खड्याचं मीठ, खाली बांबुर्ड्याचा पाला टाकलाय, त्याच्यावर शेंगा, थोडं मीठ, चिकन, अंडी टाकायचेत ना?
नाही, मसाला टाकायला घेतला.
हे मसाला टाकलाय ना याच्यात, हे कसं दिलं
आदित्य, ते अंडी आण ना.
हा टाकलेला आहे मसाला.
मग हे कशाला दिला पुढे?
काय वरतून आपण टाकलेला थोडं द्यायची,
काय माहित.
हा
वरतून नंतर टाकलेला शेवटला.
ते आधी ना
हा
हो हो हो
ते काढा ना.
का मी पण लावतो.
चिकन चिकन आपण पद्धतशीर मॅग्नेट केलेलं आहे. दहीपासून आलं लसूण पेस्ट, मसाला, हळद, मीठ, लिंबू पिळून घेतलंय.
अंडी अंडीवाला कुठे?
अंडी कुठे आहेत?
आदित्य मामा.
सोबत अंडी टाकूया.
तू कधी आला रे?
हा.
तू कधी आला?
मी रात्री काल.
मजा आहे बाबा.
तली भांडर होता.
तुझी मजा आहे.
अंड्या अंड्यावर परत शेंगा टाकल्यात.
चिकन लावायचं ना.
मसाला.
वरतून थोडं मीठ.
चिकनच वाढता. बस आरामात जागा आहे. काय काय अरे तो आहे ना तुला केळीचे वाण लागतं.
काढू ना. अशा प्रकारे पण आपण केळीच्या पानामध्ये चिकन टाकू शकतो, करपत नाही ना वगैरे.
नाही, एक सुगंध.
खायला पण एकदम फर्स्ट क्लास सुगंध.
केळीचं पान त्याला जेवणाचं मान असं आहे.
केळीचं पान त्याला जेवणाचं मान. पुढे काय?
आता काय जास्त नाही बोलायचं.
ए पारू.
फोकस पण आपला कसला झाला असता. हम्म उजेड कमी पडला असता. जंक्शन आहे.
माझ्या पोरीला ताप आलाय मोठीला. अंग गरम झालंय का?
एक नंबर काम झालंय.
दीदी.
म्हणजे कसं काला पण होईल ना चिकन, एकदम पिवळा पिवळा पडतो, लाल लाल.
ए पारू.
पानात आपली असं म्हणतात.
आता कसले शाकाहारी आता खातील बरोबर.
चोवीस अंडी टाकली. चोवीस ना.
काका.
मडकत जरा बारीक भेटला मग.
काका, सगळे खातील.
कोण नाही खात, मंगळवार आहे.
अरे आता बारा नंतर बघ कसे खातील.
बारा नंतर.
हा.
शेंगा येते टाक वरच्या थोड्या.
थोड्या शेंगा आहेत.
ओवा पण टाकलाय.
मसाला, ओवा.
काय?
वरतून थोडा ओवा.
खाल्ला ना पोटाला गॅस दिस नाही होत, त्रास नाही तो. अशासाठी ओवा असतो आणि
झालं.
ओके.
शेंगा आणि वरतून बांबरुडीचा पाला.
आता नसला तर मला बोलवा, मी येतो.
घरी कुठं लावणार काय नाही.
हे रे सुरू आपल्या.
ते तसं कर ना.
बोलतो.
येतो भांबरटा फार घेऊन. तुला तुमच्या खाली भारी जागा आहे.
खालची आमची काकी बाबा.
जाल लागून ते शेंगा खायला काल्या करपते सगळ्या खाकरा म्हणजे त्या करायचं ते.
पाय दुखला.
मामा कुठे गेले?
देखो रे कैसे करते हैं.
त्याला गाणं
आया आया रे बाबा, पोपटी का सीझन आया. आणि अशा प्रकारे आपली पोपटी रेडी होत आहे. किशोर, अशा किती किती पोपट्या लावल्यात? किती पोपट्या लावल्यात?
सात सतरा झाले असतील. माची कुठे?
झाले एवढं.
क्लिप. अशा प्रकारे काकाई पोपटी लावलेली आहे.
सक्सेसफुल झालेले आहेत, कुठली वाया गेली नाही.
किती वाजले?
अंडी, चिकन.
नऊ एकोणीस.
शेकून घ्या.
आणि पोरांना शेकून पण झाले का हो?
किशोर, नऊ एकोण वीस झाल्यात, नऊ वीस.
नऊ वीस ना?
शेकोटी माझी.
चालेल. नऊ पंचेचाळीस काढायच्या.
लोकांना शेकोटी वाटेल ती.
आपली पोपटी बनते तिथपर्यंत आपण अ, बोरिंगचं पाणी आणूया. अंधेरा रास्ता है, बैटरी का साथ है. चलो चलते हैं. हम्म हम्म. अक्षरा, काय काय काय?
कसं वाटतंय तुम्हाला आता?
एक नंबर.
आद्या काय भाजी? एक नंबर चिकन आहे.
डा दाखव, शिजले का?
एक नंबर. बिना पाण्याचा चिकन गावठी पद्धतीने केलेले खेडेगावामध्ये एक नंबर झालेले.
काय पाहिजे तुला?
पोपटीमध्ये चिकन, शेंगा, अंडी पण एक नंबर टेस्टी, छान झाले. एक नंबर.
लिंबू दे मला.
हा?
तारीख आहे ती.
आला.
दे ना.
आणि सगळ्यांना बनवायचं नाही इथे.
मजा येते.
मीठ मीठ टाका.
सगळा झोपतो, फुल भूक लागेल.
आता देणारच नाही कोणाला, सगळ्यांना बनवा.
बाबा सगळ्यांना एकदमच.
बाई लिंबू नाही बाई, जा दुसरं घेऊन ये. ए लिंबू आहे ना.
ए ग्लास फोडा ना आमचा.
ए जा दीदी आणजा दीदी.
ए परूला दे परूला.
ए अरे लिंबू आण जा. आज तिथे तिथे आहेत तेवढं.
पोरांना माझा आहे ना.
अरे पण ती मागते.
हे पाहिजे मला घेऊन गेलं.
दे थोडस दे तिला. परीला मी ते लागला परूला.
परू तुला प्यायचे आहे? ये मग इकडे आपण पिऊया.
मला पण मला पण
ए परूला द्या.
अरे लिंबू आण ना, गेले ना आणला.
ए परूला द्या, परूला थोडा.
आली गेली.
हे घ्या परूला घ्या, डावा परूला घ्या.
मामा परूला द्या,
कापता कापत ते
परूला द्या, परू घ्या.
घे ग लिंबू घे.
ये ग.
ए दे ग बाई एक इकडं खाप.
हा, पी पी लवकर लवकर.
किती
नाही इथे याच्यात थोडस दे इकडं.
हे त्या आईला दिला का आईला?
हा मस्त आहे ना. हा आजी जवळ जाऊन बस, आई जवळ, आई जवळ
नाही, आईला दिला, आईला दिला.
म्हणा हिच्या हातच हवंय, मला नाही माहिती.
जाऊन बस, आई जवळ जाऊन बस.
तुझ्या हातचा
वही नाव
ए लिंबू कुठे आहे?
ए आमची कोंबडी राहिली, कोंबडी कुठे आमची?
मामीच्या हातचा.
मामीने कापलं मामीने.
मामी लवकर बनवून द्या.
अरे उपवास उपवास करून सगळे
प्रशाली ना बघ
मामी मा- मामी ए मस्त आहे, घेऊ नका म्हणून.
खाल्ला चिकन आणि बोलता उपवास उपवास.
हे घे,
मला पण दे, मला पण दे.
नको काय तुला लिंबू नको का?
अरे थांबा ना.
नको तू लिंबू बुवा, चल.
काय बावड सारखे घालतात.
आईला ये बापरे,
अरे थांबा, ए थोडा थोडा मीठ टाकून घ्या.
त्या आईला दे, आईला जाऊ दे. मी आईला देऊन आले, आईला देऊन आले, मी
मेरी माणसं
ए, दा- मामा उठ.
मी आईला देऊन आले पटकन.
ए मामी थोडासा लिंबू दे ग.
हे थांब ओरडलो बाबा.
काय एवढं लिंबूला एवढं महत्व काय आलं आज?
काय माहिती.
अरे थांबा ना. पिऊन बघा, लय लय वेगळीच
लय टेस्ट वेगळी आहे ती.
लय भारी लागते.
ए या कोण
बघा, पिऊन बघा.
ए,
द्या लवकर.
एक ग्लास आहेस का?
आईला प्राईज
मामा
एक नंबर स्प्राईट मध्ये लिंबू पिळून
प्राईज जिरा
ग्लास ग्लास
बघा, एक नंबर चव.
अरे आम्ही पण नाही पिल्ला.
अगं नाही, आपलं चुकलं. तू सणागारी खाल्लं असतं ना, याच्यासोबत खाल्लं खाल्लं असतं, बरं झालं असतं.
लिंबू कुठे आहे?
आहे आपल्याकडे अजून टेन्शन नाही.
ए चकना चकना व्हिडिओ करायला
लिंबू नाही आहे.
वता वता वता.
पाहिजे ना.
ही बघा चकणावाली पोरगी, चकणा चकणा.
ए बाय आटोपलं आटोप. तू राहिली का प्यायची?
बघ.
मग कोमल, मी, अं, तुझी मम्मी आणि तू. हे आम्ही चार ग्लास बरे लागत. आता कोणाला देऊ नको, बस सगळे घेतलं चल.
आता कोणाला देऊ हे बघ.
आम्ही
नाही आम्ही आमची
मला वाटतं थोड्या वेळात इथं तिसरं महायुद्ध होणार आहे.
बाय साईडला झाली. सगळ्यांनी हातात घेऊन.
हा हा तेच करू. ए थांब ना, पिऊ नको.
अरे पहिले
ओय, थांब ना, नको.
अगं राहू दे, तू ठेव आता.
पहिले कुठे?
हा तू पण ये, तू पण ये चॉईस करायला.
ए ये का कोंबडे, तेच करले.
ए कोंबडे स्टॉप कर.
केस करू दे.
एक राहू दे ना नंतर त्याला
ए राहू दे तशी.
जेवल्यावर.
अजून स्वप्नील पण आला नाही.
दोन माणसं आहेत का अजून? दोन माणसं गेल्यात.
स्वप्नील आणि ही दोन गेल्या.
कुठे अरे
दोन गेल्यात.
मग आज त्यांना आद्या गेला ना.
सगळा उलटाच उलटा केलाय.
दादाला पण ठेवा.
ही पाण्याची बॉटल होती आम्हाला.
हा का पाण्याची बॉटल होती का?
ए घे ग, ए पिंकी आहे.
ए, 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 घ्या चला बाई ये.
चल चल.
हे लिंबू पण आहे, लिंबू आहे, लिंबू आहे.
काय माहित.
मीठ आहे, मीठ आहे, मीठ आहे, दाखव मीठ.
थोडं ढेकळी जरा रे, जिरा जरा.
ए व्हिडिओ काढून.
तुमची शिरली, आमची नाही शिरली. आमची नाही शिरली अजून.
पी तू पी.
कुठं खाणार आहे? मी पकडायला घेतली.
घे डॉली इकडे.
नाही ना, मिरचीच राहिली घरी. झाले कशी कोशिंबीर? पण झाले कशी कोथिंबीर अ, कोशिंबीर?
चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
हो या. नाही नाही, या तुम्ही इकडं.
हो ना.
अगं थोडंसं काय
एक नंबर लागतोय.
नंबर आहे. कशी आहे बिर्याणी?
एक नंबर.
एक नंबर.
बस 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 बस.